दृष्टीहीन कलाकारांच्या वाद्यवृंदाने पनवेलकर रसिकांना मोहवले. पनवेल लायन्स क्लब ऑफ पनवेल सरगम तर्फे आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात नुकतेच दृष्टीहीन कलाकारांचा “इको बिट्स” वाद्यवृंद आयोजित करण्यात आला होता. क्लबच्या विविध सामाजिक उपक्रमांसाठी निधी संकलन करण्याच्या उद्देशाने हा कार्यक्रम घेण्यात आला होता. या वाद्यवृंदामधील सर्व कलाकार दृष्टीहीन असून स्त्री व पुरुष यांच्या दोन आवाजात गाणारे श्रवण कुमार हे कार्यक्रमाचे प्रमुख युवा पुरुषाकर्षण ठरले. त्यांनी सहकाऱ्यांसह हिंदी व मराठी गीते सादर करून उपस्थित प्रेक्षकांची मनं जिंकली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला क्लबचे अध्यक्ष प्रेमेंद्र बहिरा यांनी सरगम क्लबच्या सामाजिक उपक्रमांची माहिती दिली. या प्रसंगी प्रांतपाल संजीव सूर्यवंशी, प्रथम प्रांतपाल प्रवीण सरनाईक, पनवेल महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, तसेच खेमंत टेलर, आर पी पांडे, सत्यपाल चूग, धर्मपाल चूग, सुयोग पेंडसे यांसारखे मान्यवर उपस्थित होते. तसेच पनवेल लायन्सचे अशोक गिल्डा, एस जी चव्हाण, न्यू पनवेल स्टील टाउनचे गैरोला ठाकरे, वाय पी सिंग, द्रोणागिरी क्लबचे भूमिका सिंग, सागर चौकर, मोनिका चौकर हेही उपस्थित होते. पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, ज्येष्ठ कामगार नेते महेंद्र ठाकूर आणि माजी नगरसेवक नितीन पाटील यांनी शुभेच्छा संदेश पाठवून कलाकारांना प्रोत्साहन दिले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी क्लबचे सचिव आदित्य दोशी, खजिनदार धवल शहा, संजय गोडसे, स्वाती गोडसे, मानदा पंडित, अल्केश शहा, अनिल परमार, जयेश मणियार, राजेंद्र महानुभाव, संध्या महानुभाव, मिलिंद जोशी, ओंकार खेडकर, सन्विदा पाटकर, सुषमा पन्हाळे, महेंद्र लोहार, अश्विनी खेडकर यांनी परिश्रम घेतले. पनवेलकर रसिकांनी दिलेल्या भरघोस प्रतिसादामुळे हा कार्यक्रम संस्मरणीय ठरला. प्रतिनिधी रुपेश राजे, पनवेल.